नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी इचलकरंजी येथील देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेचे Night College of Arts and Commerce येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेब खंजिरे, सरोजिनी खंजिरे, प्रकाश खंजिरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर समाजशास्त्र विभागाच्या माजी अधिष्ठाता डॉक्टर भारती पाटील होत्या. या कार्यक्रमाचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पुरंदर नारे सर यांनी केले व प्रास्ताविक डॉक्टर देवेंद्र बिरनाळे सर यांनी केले. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचे बुके देऊन स्वागत करण्यात आले. वर्ष 2023-24च्या शैक्षणिक वर्षात विविध खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी विद्यार्थिनींचा गुणगौरव समारंभासाठी इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे, खंजिरे शिक्षण संस्थेचे चेअरमन अरुणरावजी खंजिरे यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सौरभ पाटणकर व प्रवीण पवार सर यांनी केले व आभार प्रदर्शन डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केले. या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभासाठी बाळासाहेब मुरदंडी, डॉक्टर भरत पडिया, मुंडकर sir, Patel sir, Sankpal sir, Jeevan Patil sir, Syed madam यांचेसह शेखर पाटील, वर्षा खंजरे, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक वर्ग, YCMचे सर्व समंत्रक, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पाहूया या कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर भारती पाटील यांनी विद्यार्थ्यांना केलेले हे मार्गदर्शन.
समितीचे.
सदस्य भरत पडिया, या महाविद्यालयाचे प्राचार्य प्राचार्य डॉक्टर नारे सर, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं संयोजन करणारे, ज्यांनी आत्ताच खेळाविषयीचा अहवाल मांडला ते देवेंद्र बिरनाळे, त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं चे समन्वयक डॉक्टर सपकाळ, राज्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक आणि NSSचे कोऑर्डिनेटर डॉक्टर सचिन चव्हाण, डॉक्टर प्रवीण पवार, हे दोघेही सचिन आणि प्रवीण हे माझे विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर या महाविद्यालयातील इतर अनेक प्राध्यापक ज्यांना मी बऱ्याच जणांना ओळखते आणि या महाविद्यालयाचे मला कल्पना आहे की आज जे विद्यार्थी या कार्यक्रमाला आलेले आहेत. दुसरी गोष्ट, केंद्र आणि हे महाविद्यालय प्रामुख्याने अशा विद्यार्थ्यांच्यासाठी आहे की जे विद्यार्थी, जरा मध्ये बसलेल्या विद्यार्थी लक्ष द्यायचं बरं का, की हे तुम्ही सगळे जे विद्यार्थी आहेत ते रेग्युलर कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकत नाही, कारण तुम्ही कुठेतरी काम करत आहात. काही जणी गृहिणी आहेत, काही जणी वेगवेगळ्या ठिकाणी कामाला जातात आणि त्यामुळे त्यांना रेग्युलर कॉलेजला ऍडमिशन घेता येत नाही आणि म्हणून नाईट कॉलेजला ऍडमिशन घेणं किंवा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून प्रवेश घेणं आणि त्या माध्यमातून शिक्षण पूर्ण करणं हे तुम्ही करत आहात. हे वंचित समाजातले विद्यार्थी आहेत ज्यांची घरामध्ये परिस्थिती नाही फी भरण्याची किंवा रेग्युलर कॉलेजला येण्याची, किंवा ज्या स्त्रिया खूप लवकर काम करायला लागल्या किंवा गृहिणी झाल्या, अशा स्त्रियांसाठी मला असं वाटतं की हे कॉलेज आणि हे केंद्र फार महत्वाचं काम करत आहे. आणि हे कॉलेज स्थापन करण्यामागे खंजिरे कुटुंबियांची हीच भावना होती आणि त्यामुळे आपण खंजिरे कुटुंबियांच्या बद्दल आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे की खरोखरच त्यांनी एक मोठा अवकाश आपल्या सर्वांना प्राप्त करून दिलेला आहे. बरोबर आहे. डोळ्यांनी वाचन करायला खूप कॉन्सन्ट्रेशन लागतं, खूप एकाग्रता लागते, परंतु आपलं जे दुसरं इंद्रिय आहे, कानाचं इंद्रिय, हे अधिक तीक्ष्ण आहे आणि त्याला त्याची जी रिटेन्शन कॅपॅसिटी आहे ती चांगली आहे.
प्रत्येकाला अडचणी आहेत आणि तुम्ही सगळेजण अडचणीतनं मार्ग काढत इथे प्रवेश घेता आहात, पण जेवढं शक्य आहे तेवढं जर तुम्ही कॉलेजमध्ये आलात, वर्गामध्ये बसून ऐकलं किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे सुद्धा कॉन्टॅक्ट सेशन्स होतात, त्या कॉन्टॅक्ट सेशन्सला तुम्ही आलात तर मला असं वाटतं की त्याचा खूप उपयोग होईल. मी तर अध्यक्षांना आणि प्राचार्यांना तर अशी विनंती करेन की अटेंडन्स जे कमी होणारा जे अटेंडन्स आहे त्याच्यावरचा एक उपाय म्हणून आपल्याला काही audio lectures, audio video lectures सुद्धा काही करून विद्यार्थ्यांना देता आली, कारण शेवटी तो आपला विद्यार्थी, त्याच्यापर्यंत ज्ञान पोहोचणं हे गरजेचं आहे. समजा तो वर्गात येत नसेल तर त्याला, आणि हल्ली ऑडिओ किंवा व्हिडिओ करणं फार अवघड राहिलेलं आहे. एका मोबाईलवरती तुम्ही एखादं लेक्चर रेकॉर्ड करून घेऊ शकता आणि त्याचे जर ग्रुप करून तुम्ही जर विद्यार्थ्यांना दिले, म्हणजे BA चा एक ग्रुप करायचा, BA 1चा, 2चा, असे ग्रुप करून जर ती लेक्चर्स ऑडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांना देता आली तर विद्यार्थी काम करत करत सुद्धा त्या लेक्चर्सचा उपयोग करून घेऊ शकतो. आणि मला असं वाटतं की ह्या महाविद्यालयाला एक अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. हे शिवाजी विद्यापीठामधलं एक अतिशय नामांकित अशा पद्धतीचं महाविद्यालय आहे. याचं कारण दोन कारण आहेत. एक, या महाविद्यालयाचं मॅनेजमेंट आणि या विद्यालयाचे प्राध्यापक आणि प्राचार्य यांनी या महाविद्यालयात एक नावलौकिक मिळवून दिलेला आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्ही विद्यार्थी, तुम्ही विद्यार्थ्यांनी आत्ताच दोन अहवाल आपल्या पुढे सादर झाले की शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही किती उत्तुंग भरारी मारलेली आहे आणि त्याचबरोबर खेळाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुमचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. आणि त्यामुळे या सर्व कारणांमुळे तुमच्या महाविद्यालयाचं, तुम्हा विद्यार्थ्यांचा अतिशय चांगल्या प्रकारचा नावलौकिक आहे. हा नावलौकिक टिकवणं हे तुम्हा सर्वांचं काम आहे, ही तुमची सर्वांची जबाबदारी आहे. आणि मला खात्री आहे की हे जे सगळे पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत किंवा हे जे आहे स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेचा संदेश. व्यक्ती ही स्वयंभू आहे. प्रत्येक व्यक्तीला स्वतःचे विचार, स्वतःचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. जर स्वतःचं मत व्यक्त करण्याचा अधिकार असेल आणि व्यक्ती जर स्वतंत्र असेल तर असं स्वतंत्र व्यक्तिमत्व घडण्यासाठी त्याची पूर्वट काय आहे, तर आपण चांगल्या प्रकारचं ज्ञान घेण्याची गरज आहे. आपण आपल्या विचाराची झेप अधिक उंचावण्याची गरज आहे. आणि म्हणून स्वातंत्र्य ही संकल्पना ज्यावेळेला आपण विचारात घेतो त्यावेळेला आपल्या विचाराच्या कक्षा आपण रुंदावल्या पाहिजे, तरच आपण स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून या समाजामध्ये वावरू शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. समतेचं मूल्य आपल्या राज्यघटनेने दिलेलं आहे. हे जे लोकशाहीचं मूल्य आहे, ते लोकशाहीचं मूल्य आज कुठेतरी रसातळाला जात आहे आणि म्हणून आपण या मूल्याची जोपासना करण्याची गरज आहे. आज आपली वाटचाल ही कुठेतरी हुकुमशाहीकडे होताना दिसते आहे. एक पक्ष आणि एक व्यक्ती यांची हुकुमशाही इथे होताना दिसते आहे. ही अतिशय धोकादायक आहे. जर अशा प्रकारची हुकुमशाही निर्माण झाली तर भारताची जी परंपरा आहे, भारताची परंपरा काय आहे? भारताच्या राज्यघटनेने सेक्युलरिझम, धर्मनिरपेक्षता हे मूल्य आपल्याला दिलं. आणि भारताची परंपरा काय आहे? तर ज्याला आपण गंगा जमुनी संस्कृती म्हणतो ती आहे. म्हणजे काय, तर इथे असणारे सगळे धर्म आणि पंथ जे आहेत ते सगळे गुण्या गोविंदाने अनेक वर्ष नांदत आलेले आहेत. समाज सुद्धा इथे होता. शीख सूत्रामध्ये बांधून हा भारतीय समाज हा प्रवाहित झालेला होता. संतांनी, भारतामधल्या अनेक संतांनी या भारतीय समाजाला स्वातंत्र्य समतेचं मूल्य बहाल केलेलं होतं आणि भेदाभेद अमंगळ अशा पद्धतीचा संदेश हा भारतीय समाजाला दिलेला होता. ही भारताची परंपरा राहिलेली आहे.